राब राब राबून मायेन माझ्या फुलावलं सार हे रान. चिऊताई जशी आपल्या पिलांना घरट्यात जपते छान. चिऊताई जशी आपल्या पिलांना घरट्यात जपते छान. कधी उपवाशी राहून लुगड्याला गाठी बांधून, कधी शेण गोऱ्या थापून, कधी शेतात ती राबून. कधी उपवाशी राहून लुगड्याला गाठी बांधून, कधी शेण गोऱ्या थापून, कधी शेतात ती राबून. कधी ना थकली, कधी ना रुसली, कधी ना थकली, कधी ना रुसली, केला या संसार छान. चिऊताई जशी आपल्या पिलांना घरट्यात जपते छान. आम्हा शिक्षण देण्यासाठी स्वतः खपली ती रानोरान. हाल पेसटा भोगून आम्हा जगायला शिकवलं तीन. आम्हा शिक्षण देण्यासाठी स्वतः खपली ती रानोरान. हाल पेसटा भोगून आम्हा जगायला शिकवलं तीन. अन मायेवाणी कोणी जगात नाही, मायेवाणी कोणी जगात नाही, अनमोल आणि महान. चिऊताई जशी आपल्या पिलांना घरट्यात जपते छान. शेवट आहे. तिची सेवा घडो निसर्गा, दे रे मला हे एकच दान. तिच्या पायाशी फिके पडते साऱ्या जगातले तीर्थस्थान.
जा भाऊ.
तिची सेवा घडो निसर्गा, दे रे मला हे एकच दान.
सवय.
तिच्या पायाशी फिके पडते साऱ्या जगातले तीर्थस्थान. न तुझ्याच लेकरू माथा टेकवून, तुझ्याच लेकरू माथा टेकवून गातो तुझे गुणगान. चिऊताई जशी आपल्या पिलांना घरट्यात जपते छान. राब राब राबून मायेन माझ्या फुलवलं सार हे रान. चिऊताई जशी आपल्या पिलांना घरट्यात जपते छान.
क्या बात है.
क्या बात.